दहावी नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. जे पास झाले त्यांनी का मोठा तीर नाही लावला, ते पण MIDCला गोडाऊनला कामालाच जाणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही नापास झालेल्या विद्यार्थ्यांनी अजिबात टेन्शन घेऊ नका. आता जे पास झालेत त्यांना आपल्याकडे कामाला कसा ठेवता येईल, ते छोटे मोठे उद्योगधंदे कसे चालू करता येईल आणि त्यांना कसे कामाला ठेवता येईल ना पास झालेल्या विद्यार्थ्यांना, ते डोकं लावा. राजकारणामध्ये घुसा, व्यवसायामध्ये घुसा, नाही त्याच्यामध्ये अग्रेसर व्हा. त्याच्यामध्ये अजून आपल्याला काय करता येईल ते बघा. पास झाला म्हणजे तीर लावला का नाही मोठा, असा काय आहे का? असा काही नाही, अजिबात असा काही नसतो. टेन्शन नाही घ्यायचा. एखादी गोशाला टाका, छोटा मोठा उद्योगधंदा टाका, मॅन्युफॅक्चर कंपनी टाका एखादी छोटीशी, त्याचं प्रशिक्षण घ्या, पहिले अनुभव घ्या आणि मग त्याच्यामध्ये जे पास झालेले पोरं आहेत त्यांना तिथं कामाला ठेवा आणि ते आपल्याकडे कामाला येणारच आहेत. शिकून करणार काय आहेत ते? ते कामाला येणार ना शिकून, मग त्यांनाच कामाला आपल्याकडे ठेवायचा. टेन्शन नाही घ्यायचा, लोड नाही घ्यायचा जास्ती. वंदे मातरम.